मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठलाची महापूजा संपन्न. बळीराजाला सुखी करण्याची शक्ती द्यावी, मुख्यमंत्र्यांचं विठुरायाला साकडं. राजू शेट्टींचा मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल. शेतकरी कर्जमाफी, पिकाला हमीभाव न दिल्यानं टीका. हे विठ्ठला तो पुन्हा येतोय म्हणत केलं ट्विट. मुख्यमंत्र्यांकडून पॉडकास्ट मालिकेला सुरुवात. महाराष्ट्र धर्म असं पॉडकास्टचं नाव. दर महिन्याला एका विषयावर पॉडकास्ट येणार. करुणा शर्मांचा dhananjay mundeंवरील आरोपांसंदर्भामधली सुनावणी पुढे ढकलली. सुनावणी 29 जुलैला होणार. नाशिक जिल्ह्यातील धरण क्षेत्रामध्ये संततधार पाऊस. गंगापूर आणि दारणा धरणातून विसर्ग वाढवणार. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा.